लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र. फुलंब्रीत त्या खुणी डिवायडरने पुन्हा घेतला एका निष्पाप तरुणाचा जीव. गेंड्याच्या कातडीच्या अधिकाऱ्यांना जाग कधी येणार? फुलंब्री शहरातील देवगिरी सहकारी साखर कारखाना रोडवरील चुकीच्या पद्धतीने टाकण्यात आलेल्या डिवायडरने पुन्हा एका निष्पाप तरुणाचा जीव घेतलाय. दिनांक 16 जुलै रोजी संध्याकाळी 8:30 वाजेच्या सुमारास श्याम सूर्यभान हापत, वय 23 वर्ष, राहणार फुलंब्री हे मोटारसायकल क्रमांक MH 21 A 5084 वरून देवगिरी सहकारी साखर कारखाना रोडवरून घरी जात असताना श्याम हॉटेलसमोरील एका कृषी सेवा केंद्रासमोर सुसाट येणारी टाटा टिएगो कार क्रमांक MH 20 GQ 4607 हिने जोरदार धडक दिल्याने मोटारसायकल चालक श्याम हापत यांचा हात तुटून धडा वेगळा पडला होता, तर पायाचा चेंदामेंदा झाला होता. अपघात इतका भीषण होता की घटनास्थळी वरील लोकांच्या थरकाप उडाला. नागरिकांनी तात्काळ महात्मा फुले क्रीडा मंडळाच्या रुग्णवाहिकेचे चालक विजय देवमाळी यांना फोन केला असता त्यांनी जखमी श्याम हापत यांना छत्रपती संभाजीनगर येथील खासगी रुग्णालयात दाखल केले होते. मात्र या भीषण अपघातात हापत यांचा मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाला होता, म्हणून दुसऱ्या दिवशी सकाळी श्याम हापत यांची प्राणज्योत मालवली. शहरातील या चुकीच्या पद्धतीने तयार करण्यात आलेल्या डिवायडरने आतापर्यंत अनेक निष्पाप लोकांचा जीव घेतला आहे, तर अनेक वाहनांचे येथे सतत अपघात होत असतात. हे डिवायडर काढून टाकण्याची मागणी अनेक दिवसांपासून शहरातील नागरिक करीत आहेत. मात्र गेंड्यांच्या कातडीचे संबंधित अधिकारी यांना जाग येत नाही, अशी खंत नागरिकांनी व्यक्त केली आहे. सदर घटनेची नोंद फुलंब्री पोलीस ठाण्यात करण्यात आली असून पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय सहाणे हे करीत आहेत. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र वृत्तवाहिनीसाठी औरंगाबाद मराठवाडा उपसंपादक अकबर शहा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.